नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तलासरी तालुक्यातील उधवा येथे ओव्हरलोड वाहनाने रस्ता खराब होत असल्याने सीपीएमचे रस्ता रोको आंदोलन. पालघर जिल्ह्यातील तलासरी येथील बुधवार 3 रस्ता कम्युनिस्ट पक्षाचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी दिनांक 26 ऑगस्ट 2024 सोमवार रोजी खानवेल तलासरी व धुंदलवाडी सायवन कासा कडे जाणारा रस्ता वरती मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे वतीने रास्ता रोको करण्यात आला. यावेळेस प्रलंबित वन पट्टे त्वरित नावे करून उतारे देण्यात यावे, तसेच दापचारी आरटीओ चेक पोस्टवरील कर चुकवण्याच्या उद्देशाने हे अतिरिक्त भार असलेली वाहने तलासरी खानवेल वरून येणारे मोठे ट्रक सायवन मार्गे बंद झाले पाहिजे व उधवा सायवन कासा पोलीस चेक पोस्ट वरती अवजड ओव्हरलोड ट्रकवाल्याकडून वसुली केली जाते, ती बंद झाली पाहिजे, अशा मागण्या घेऊन 2 तास रास्ता चक्का जाम करण्यात आला. याप्रसंगी dahanu विधानसभा आमदार कॉम्रेड विनोद निकोले, किसान सभा राज्य कार्याध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना, कॉम्रेड लहनी दोडा, जिल्हा कमिटी सदस्य comrade Bachchu Wagha, comrade Ramdas Sutar, comrade Babu Dhangda, comrade Radka Kalangda, जनवादी महिला व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच तलासरी बांधकाम विभागचे उप अभियंता प्रशांत ठाकरे व पोलीस निरीक्षक मुतडक उपस्थित होते. रिपोर्टर indianews28 साठी रहीम कुरेशी, विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.
सार्वजनिक बांधकाम उपविभाग तलासरीचे उपअभियंता ठाकरे साहेब. सर, कम्युनिस्ट पार्टीचे आमदार निकोले साहेब यांचे आज रास्ता रोको आंदोलन होता उधव्या येथे, त्याच्याबद्दल आपण काय सांगणार?
आमचा जो तलासरी उधवा सायवन कासा हा रस्ता राज्यमार्ग आहे. आज सूत्रकार इथला राष्ट्रीय महामार्गावरचा ब्रिज, नॅशनल हायवेवरचा ब्रिज आणि रकोली इथला एक दादरा नगर हवेलीमधला ब्रिज खराब झाल्यामुळे या रस्त्यावर अवजड वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या अवजड वाहतुकीमुळे रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. जनरली आपली रस्त्याची कॅपॅसिटी 35 ते 40 टनाची आहे, पण मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक होत आहे सध्या आणि त्यामुळे रस्त्यावर खड्डे पडले. सध्या खड्डे भरायचं काम आम्ही खडी आणि ग्रीटनी करतोय.
आपण CPMचे आमदार विनोद निकोले बरोबर आहेत. आज यांनी रास्ता रोको आंदोलन उधव्या येथे तलासरी केलं, याच्याबद्दल सर काय सांगणार तुम्ही?
खरं म्हणजे उधव्यापासून मुळगाव मार्गे येणारा धुंदलवाडी म्हणजे हायवेला जो रस्ता टच होतो तो मधला मार्ग आणि सायवनपासून उधव्यापासून सायवन आणि जो रस्ता कासाला जॉईन होतो हे रस्ते अतिशय खराब झालेले आहेत. कारण दादरा नगर हवेली आणि ह्या भागातून येणारे जे ट्रक आहेत, मोठमोठे जे ट्रक्स आहेत किंवा कंटेनर आहेत, ओव्हरलोडच्या ज्या गाड्या आहेत, ह्या सर्व ह्या मार्गाने जात असल्यामुळे रस्त्याची खूप दयनीय अवस्था झालेली आहे आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंटची संख्या वाढलेली आहे.
ओव्हरलोड.
ॲक्सिडेंट झाल्यानंतर मृत्यूची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे प्रशासनाला वेळोवेळी तिकडच्या ग्रामस्थांनी पत्रव्यवहार केला, पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केला, परंतु आज काय दखल घेतलेली गेली नाही. आणि म्हणून सर्व ग्रामस्थांनी माझ्याकडे एक विनंती केली की साहेब, ह्या रस्त्यावरच्या ज्या गाड्या आहेत ह्या ओव्हरलोड, ह्या रस्त्यावरून फार तर जास्तीत जास्त 30 टनच्या गाड्या जाऊ शकतात, एवढ्या लोडच्या गाड्या जाऊ शकतात, परंतु त्याच्या जास्त ओव्हरलोड जातात, त्याच्यामुळे रस्ता खराब झालेला आहे. म्हणून आज सकाळी 11 वाजता तिथे आंदोलन सुरू झालं, रास्ता रोको आंदोलन सुरू झालं. आणि रास्ता रोको आंदोलन सुरू असताना त्यावेळेसच तलासरीचे पोलीस PI होते, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी होते, त्याचप्रमाणे काही ट्रॅफिक पोलीस वगैरे तिकडे बोलवले आणि त्यांना सूचना देण्यात आल्या की दादरा नगर हवेलीहून येणारी गाडी जी आहे ही गाडी सरळ उधव्यावरून आल्यानंतर ती तलासरीला जॉईन झाली पाहिजे आणि तलासरीवरून मग ती हायवेला जॉईन झाल्यानंतर ती कुठे कोणत्या मार्गाने समजा मुंबईच्या दिशेने जात असेल किंवा गुजरातच्या दिशेने जात असेल तर त्या रस्त्याने जावे. परंतु उधव्यापासून मोडगाव तो धुंदलवाडी आणि उधव्यापासून सायवन तो कासा ह्या रस्त्यावर ओव्हरलोड गाड्या ह्या बंद झाल्या पाहिजेत, अशा प्रकारचे तिथे त्यांच्याबरोबर चर्चा झाली. आणि तलासरीचे PI आणि हे जे ट्रॅफिकवाले काय होते, त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकामवाले होते, त्यांनी सांगितलं की ह्या दोन रस्त्यावरच्या ज्या गाड्या ओव्हरलोडच्या गाड्या जात आहेत त्या आम्ही आजपासून बंद करणार आहोत. मग तिथे आम्ही तो मोर्चा, तिथले सर्व ग्रामस्थ, त्यांना थोडी आशा वाटली की आता हे रस्त्यावरच्या ओव्हरलोड गाड्या बंद होतील, अशा प्रकारचं आश्वासन दिले अधिकाऱ्यांनी दिलं आणि मग ते आम्ही तिथलं आंदोलन हे स्थगित केलं.
तर RTO लोकचे कोणी प्रतिनिधी नाही आलेले का?
RTOला खरं म्हणजे आम्ही पत्र द्यायचं ते राहून गेलं. थोडंसं पोलीस स्टेशनला वगैरे आमच्या कार्यकर्त्यांनी पत्र दिलं, पण त्यांना मी विचारलं की RTOला पत्र दिलं तर RTOला ते पत्र दिलं नव्हतं, परंतु उद्याच त्यांच्याशी, त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना एक पत्रव्यवहारही करू किंवा त्यांना प्रत्यक्ष बोलवून त्यांना सुद्धा सूचना देऊ की ह्या दोन रस्त्यांवरच्या गाड्या, जेणेकरून त्या रस्त्याची ती तेवढी लोड घेण्याची कॅपॅसिटीच नाही आहे, त्यामुळे त्या रस्त्यावर ह्या गाड्या जाऊ नये, अशा प्रकारची त्यांना सुद्धा आम्ही सूचना देणार आहोत.
Thank you.